मंडळी, मरण पावलेला माणूस मेल्यानंतर म्हणजे मृत्यूनंतर सुद्धा पुन्हा बोलू शकतो का? मंडळी, तुमचा सुद्धा अजिबात विश्वास बसणार नाही. एक स्त्री बिचारी विहिरीमध्ये पाणी घ्यायला गेली, नुकतंच दोन तीन वर्षापूर्वी लग्न झालेलं होतं आणि त्या विहिरीच्या काठाजवळ जशी गेली तसा तिचा पाय घसरून ती विहिरीमध्ये गेली. मंडळी, नंतरही होणाऱ्या या समाजामधल्या चर्चा किंवा त्याच्यामधलं नेमकं सत्य आणि वास्तव ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की खरंच मृत्यूनंतर म्हणजे मेल्यानंतरही तो माणूस परत बोलू शकतो का? मंडळी, तुमचा सुद्धा अजिबात विश्वास बसणार नाही, परंतु असा हा दावा केला जातोय आणि असा हा दावा निश्चितच खरा असू शकतोय का ते ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मंडळी, माणूस मेला म्हणजे मेल्यानंतर त्याचं फक्त शरीर संपलं, आत्मा मात्र त्याचा तो असाच असतोय हे मात्र तुम्ही ऐकले असेल. म्हणजे अर्थातच शरीर मेलं तरी आत्मा मरत नाही हे तुम्ही ऐकलेलं असेल. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की मरण पावलेला माणूस मेल्यानंतर म्हणजे मृत्यूनंतर सुद्धा पुन्हा बोलू शकतोय का? मंडळी, तुमचा सुद्धा अजिबात विश्वास बसणार नाही. जिथून विज्ञान संपतं तिथून मात्र अध्यात्म सुरू होतं ही गोष्ट तुम्ही ऐकलेली असेल. मंडळी, एखादा माणूस मरण पावला तेव्हा त्याच्या शरीरामध्ये काहीतरी वजन जे आहे ते साधारणतः एकवीस ग्रॅम एवढं वजन कमी होतं. हा शास्त्रज्ञांनी केलेल्या संशोधनाचा एक विषय आहे. जर समजा एखादा व्यक्ती आहे तो जिवंत असताना त्याचं वजन आणि मेल्यानंतर लगेच त्याचं जे शरीर आहे त्याच्या शरीराचं वजन हे एकवीस ग्रॅमने कमी होतं. मग त्याचं ते वजन जातं कुठं? त्याच्या शरीरामधून कोणताही अवयव बाहेर पडताना दिसत नाही. मग त्या एकवीस ग्रॅम वजनाचं असतं तरी काय, तर तो असतो आत्मा, अशी एक शंका आहे. मंडळी, हा जो विषय आहे हा विषय फार इंटरेस्टिंग आहे. चला आपण या विषयाला वाचा फोडूया आणि हा विषय सविस्तरपणे बघूयात. नमस्कार मंडळी, मी सावता रणदिवे, सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चला मग मंडळी बघूयात की एखादा मरण पावलेला माणूस, एखादा मेलेला माणूस मेल्यानंतर सुद्धा पुन्हा बोलू शकतोय का? मंडळी, माझ्यावरती तुमचा विश्वास नसेल तर तुम्हाला अशी काही ठिकाणं सांगतोय की त्या ठिकाणी मेलेला माणूस सुद्धा परत बोलू शकतोय. मंडळी, तुम्ही म्हणणार माणूस मेला म्हणजे त्याचं शरीर संपलं, मग तो बोलणार कसा? मंडळी, भूत भूत होय, भूत ही संकल्पना तुम्ही ऐकली असेल की एखादा माणूस मरण पावला, जिवंतपणी त्याची असणाऱ्या इच्छा आकांक्षा अजिबात पूर्ण झाल्या नाहीत, किंवा तो मेलेला माणूस फार पापी होता, नीच वृत्तीचा होता, मग तो माणूस मेल्यानंतर त्याचं भूत तयार झालं. मंडळी, ही गोष्ट तुम्ही ऐकली असेल. मग ते भूत इतर दुसऱ्या माणसाला धरू शकतं, दुसऱ्या माणसाच्या शरीरामध्ये तो अतृप्त आत्मा प्रवेश करू शकतोय आणि यालाच आपण म्हणतो भूत लागलं. मंडळी, अशी स्टोरी तुम्ही ऐकली असेल कधी कित्येकदा की एखाद्या विहिरीमध्ये पाय घसरून एखादी महिला पडली, ती मरण पावली, नंतर दहा वीस वर्षानंतर त्या विहिरीमध्ये मात्र जायची कोणाची धमक होत नाही. रात्रीचं असं म्हणतात की त्या विहिरीच्या काठावरती ती बसते आणि त्या विहिरीमधलं पाणी घेऊन त्या पाण्यानं स्वतःचे पाय घासते. अक्षरशः मंडळी ही स्टोरी सांगत असताना माझी सुद्धा जीभ अशी वळत नाही. अक्षरशः मला सुद्धा अंतर मला असं गुदमरल्यासारखं वाटतंय आणि वाटतंय खरोखरच इथं काहीतरी आहे, काहीतरी अतृप्त आत्मा आहे. मंडळी जाऊ द्या, श्री स्वामी समर्थ महाराजांचं आपण नाव घेतलेलं आहे, श्री दत्तगुरूंचं नाव घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला भ्यायची काही गरज नाही. कोणताही अतृप्त आत्मा आपल्या अंगाला शिवू सुद्धा शकत नाही, कारण देव आपल्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ महाराज, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराजांचा आपल्याला आशीर्वाद आहे. मंडळी चला बघूयात की मेलेला माणूस परत बोलू शकतोय का. मंडळी तुम्हाला जर माझा विश्वास बसत नसेल तर सध्या सोशल मीडियावरती एक जे ठिकाण आहे, एक जे देवस्थान आहे, हे फार चर्चेत आहे, बहुचर्चित ते देवस्थान. ते कुठलं? सांगली जिल्ह्यामध्ये असणारे मोळा मोराळे, आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षातपणे आपण जाऊन बघू शकतोय. मंडळी मरण पावलेला व्यक्ती, तो मेलेला व्यक्ती, त्याला मरून दहा पाच वर्ष झाली आणि तो व्यक्ती दुसऱ्या माणसाच्या शरीरामध्ये त्याच्या आत्म्यानं प्रवेश केला आणि त्याची पहिल्या जन्मामधली जी सही आहे तर ती सही सुद्धा तो माणूस मेल्यानंतर पुन्हा करतोय. मंडळी तुमचा सुद्धा विश्वास बसणार नाही. ते जे संस्थान आहे त्यांनी तशा प्रकारचा दावा केलेला आहे. सोशल मीडियावरती ते जे छायाचित्रण आहे ते व्हायरल आहे, प्रसारित आहे. नवे नवे या गोष्टी सत्य का वाटायला लागतात, या गोष्टी तथ्य का वाटायला लागतात? तर याच्यामध्ये उचित असं काहीच नाही. जर संशोधन करायचं असेल, जर शास्त्रज्ञांना याच्यावरती जर संशोधन करायचं असेल तर तुम्ही त्या देवस्थानमध्ये जाऊ शकता, त्या मंदिरामध्ये जाऊ शकता. तिथं दत्त महाराजांचं जे कार्य आहे ते कशा प्रकारे चालतं, याच्यामध्ये नेमकं विज्ञान आहे, नेमकं अध्यात्म आहे की निव्वळ अध अंधश्रद्धा आहे, हे पण आपण शोधलं पाहिजे. शिवाय मंडळी तुम्ही गाणगापूरला जाऊ शकता. गाणगापूरला जाऊन बघा, कितीतरी अशी अतृप्त आत्म्याने घेरलेली माणसं त्या खांबावरती अक्षरशः उलटी लटकलेली आहेत, वरून स्वतःला झोकून खाली देत आहेत, उड्या कोलांट्या उड्या हाणत आहेत. मंडळी त्यांच्या ते दाह, त्यांच्या ते वेदना आणि ते वर्णन प्रत्यक्ष नजरेसमोर उभा राहिलं ना, अशीच बोबडी वळते, जशी बोबडी हा व्हिडिओ बनवत असताना माझी वळते. इतर माझे व्हिडिओ बघा, अगदी स्पष्ट आणि क्लिअरपणे मी बोलू शकतोय, परंतु ह्या व्हिडिओमध्ये बोलू शकत नाही. याला तेच कारण आहे, कारण पाहिलेला तो थरार, पाहिलेले त्या वेदना, बघितलेले ते लोकांचा दाह, हे सगळं नजरेनं बघितलेलं तोंडानं मांडणं शक्य नाही. मंडळी खरोखरच एखादा मेल्यानंतर माणूस परत बोलू शकतोय का? तुम्ही त्या देवस्थानला जावा, मोराळे सांगली सांगली जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी असणारे ते जे काही सेवक आहेत ते आलेल्या भक्तगणांच्या ज्या समस्या आहेत तर त्या समस्या सोडवायचं काम करतात. आणि अशाच प्रकारे अशाच प्रकारे एखाद्याला जर झपाटलेलं असेल किंवा काही भूतबाधा झालेली असेल, प्रेतबाधा झालेली असेल तर त्याच्यामधून तर सुटका करून देतात. मंडळी, एवढंच नाही तर ती सुटका त्या देवस्थानमध्ये असणारे ते महाराज वगैरे कोणी करून देत नाहीत, तर आपली सेवा आपल्या सेवेने आपण ती सुटका करून घेऊ शकतोय. आपण श्री दत्त गुरूंची जी पूजा अर्चा केली पाहिजे, दत्त गुरूंची सेवा केली पाहिजे. मंडळी, तुमचा अजिबात विश्वास बसणार नाही. आणि हा हा जो व्हिडिओ आहे हा तिथल्या त्या देवस्थानच्या प्रमोशनसाठी नाही, तर नेमकं याच्यामध्ये सत्य काय, तथ्य काय आणि असत्य काय या सगळ्यांची लोकांना कल्पना यावी याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मंडळी, अशी चर्चा तुम्ही ऐकलेली असेल की जे काही आहे जादूटोणा करणारे असतील किंवा तांत्रिक मांत्रिक असतील तर एखाद्याच्या पाठीमागे इडा पिडा लावतात. आता हा पण माझा मुद्दा जरा सविस्तरपणे आणि जरा सुटसुटीत सांगायचा प्रयत्न करतो. बघा काय लक्षामध्ये येतंय का. समजा माझ्यावरती जळणारे लोक फार आहेत, माझी फार प्रगती होत आहे, फार मी पुढं चाललेलो आहे, पैसा अडका आहे, श्रीमंती आहे, परंतु जळणारे लोक फार आहेत. आणि त्याच्यापैकी एक माणूस एका मांत्रिकाकडे गेला. समजा कल्पना करा, एका मांत्रिकाकडे गेला आणि त्याच्याकडून काहीतरी तंत्रमंत्राची त्यांनी क्रिया माझ्यावरती केली. माझ्या पायाखालची जी माती आहे ती अंगणामधली चोरून माती नेली आणि माझ्यावरती काहीतरी जादूटोणा केली किंवा जी काही प्रेतबाधा आहे ती माझ्या मागे लावली. म्हणजे जी मरण पावलेली स्मशानामधली जी माणसं असतात, ज्यांचा आत्मा अतृप्त झालेला असतो, त्या आत्म्याला पुढे गती भेटलेली नसते, ते अतृप्त आत्मे म्हणजे त्याला आपण भूत म्हणतो. आणि ती प्रेत, ती मेलेली माणसं त्या मांत्रिकानं चार चार जी प्रेत आहेत, चार ते भूतं आहेत, तर ती माझ्या मागं लावली आणि त्यांनी माझ्या शरीरामध्ये प्रवेश केला. आता ते स्पष्टपणे स्पष्टपणे माझ्या अंगामध्ये वगैरे काही येणार नाही. आता ते जे अतृप्त आत्मे आहेत त्या अतृप्त आत्म्याची बांधणी किंवा त्या अतृप्त आत्म्याला अशा प्रकारे सांगितलेलं असतंय की तो जो समोरचा तो जो माणूस आहे त्या माणसाला पूर्ण उद्ध्वस्त करून टाका, नव्हे नव्हे त्याला खलास करा, त्याला मारून टाका. मंडळी, होय, असंही घडू शकतं की मी सहज एखाद्या ठिकाणी जात आहे आणि प्रवासामध्ये अचानकपणे माझा ॲक्सिडेंट होतो आणि त्याच ठिकाणी मी मरण पावतो. मंडळी बघा, आपण कल्पना करू शकतोय इथपर्यंत सगळं काही घडू शकतं किंवा त्या ठिकाणी माझा ॲक्सिडेंट होऊ शकतो, परत मी दवाखान्यामध्ये जाऊ शकतो, माझ्यावरती फार मोठ्या शस्त्रक्रिया कराव्या लागतात, माझा फार लाखो खर्च होतो, सगळी प्रॉपर्टी विकावी लागते. मंडळी, ह्यापर्यंतचा इतका सगळा कारभार ते अतृप्त आत्मे करू शकतात. ते जे मांत्रिक आहेत ते अशा प्रकारे आपल्यावरती भूतबाधा किंवा ती प्रेतबाधा जी आहे ते सगळं काही पाठवू शकतात. मंडळी, नरेंद्र दाभोळकर हे नाव तुम्ही ऐकलं असेल. ह्या नरेंद्र दाभोळकरांनी अंधश्रद्धेच्या विरोधामध्ये फार मोठा आवाज उठवला. पुढे त्या नरेंद्र दाभोळकर यांची हत्या करण्यात आली. तो विषय थोडासा बाजूला ठेवूया, परंतु त्या नरेंद्र दाभोळकरांच्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समिती आहे.
मंडळी, हे सगळं काही असं असलं तरी नरेंद्र दाभोळकरांनी अंधश्रद्धेच्या विरोधामधली त्यांची भूमिका मांडलेली असली तरी अशा काही गोष्टी आहेत की ज्या गोष्टींना विज्ञान सुद्धा या असं घडू शकतंय, या पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज आहेत अशी सुद्धा मान्यता देतं. मंडळी, नेमकं अशा ज्या गोष्टी आहेत, अशा ज्या घटना आहेत याच्यावरती थोडंसं सायन्सनं गेलं पाहिजे, थोडंसं विज्ञान विज्ञानवादी दृष्टिकोनातून आपण बघितलं पाहिजे. मंडळी, माणूस मेल्यानंतर त्याचं जे शरीर आहे तर त्या शरीरामधून एकवीस ग्रॅम एवढं वजन कमी होतं. नेमकं ते वजन का कमी होतंय तर त्याच्या शरीरामधून काय बाहेर पडतंय तर तो असतो आत्मा. आणि हे नेमकं सत्य आहे का हे विज्ञानानं अजून प्रूव्ह करू शकलं नाही, हे अजून विज्ञान स्पष्ट करू शकलं नाही. मग अशा गोष्टी या क्लिअर झाल्या पाहिजेत. आणि खरोखरच दुसरी भूमिका जर मांडायचीच झाली तर विज्ञानापेक्षा हे अध्यात्म श्रेष्ठ असतं असं म्हणायला हरकत नाही, कारण जिथं विज्ञान संपतं तिथून अध्यात्म सुरू होतं असं म्हटलं जातं. मंडळी, जरा हा जो व्हिडिओ आहे हा सविस्तरपणे बाकीच्या एक दोन भागामध्ये बनवायचा मी नक्की प्रयत्न करेन, कारण हा जो थोडा होरर विषय आहे त्याच्यामुळे सोबतीलाही कोणी नाही, त्याच्यामुळे बोलत असताना थोडं तत्तप होतं, समजून घ्या. धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.